नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. आजची महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे अमरावती महानगरपालिकेच्या काही जागा आता निघणार आहेत, त्याचा आकृतीबंध तयार झालेला आहे. ह्या जागा किती आहेत आणि कोणत्या पदासाठी किती जागा असतील हे आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गातील दोन हजार सत्त्याऐंशी पदाच्या एकत्रित आकृतीबंधासह मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यांच्याकडून हा एक आकृतीबंध तयार झालेला आहे आणि महानगरपालिकेच्या विविध पदांसाठी अमरावती महानगरपालिकेमध्ये जागा राहणार आहेत. सुरुवातीला हा आकृतीबंध तयार झालेला आहे आणि जागा फिक्स झालेल्या आहेत. फक्त आता याचं क्वालिफिकेशन काय राहील, कुठल्या पदासाठी कोणती शैक्षणिक पात्रता राहील, वयोमर्यादा काय राहील, हे सगळं आता आपल्याला अजून माहीत व्हायचं आहे. तर येत्या काही दिवसातच जाहिरात येईल आणि फॉर्मसुद्धा सुटतील, तेव्हा आपल्याला पूर्णपणे माहिती मिळून जाईल. तर ही प्रस्तावना आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये गट ड वर्गातील महानगरपालिका असून महानगरपालिकेची स्थापना पंधरा आठ एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी झाली आहे. अमरावती महानगरपालिकेचे एकूण क्षेत्रफळ एकशे एकवीस चौरस किलोमीटर इतके आहे. तर इथे अमरावती महानगरपालिकेची सविस्तर माहिती दिलेली आहे, तीसुद्धा इथे पूर्णपणे आपल्याला वाचता येईल. एकूण बऱ्याच पेजची ही पी डी एफ असल्यामुळं इथे पी डी एफ शॉर्टकट मी दिलेली आहे. जेव्हा जागा निघतील तेव्हा आपला सविस्तर व्हिडिओ येईल. दोन हजार सत्त्याऐंशी जागेमध्ये गट अ, गट ब, गट क आणि गट ड या वेगवेगळ्या श्रेणीतील जागा राहणार आहेत. तर त्याचं क्वालिफिकेशनसुद्धा वेगवेगळं राहणार आहे. सध्या आता या पी डी एफमध्ये फक्त जागेला मान्यता दिलेली आहे आणि त्याचा पूर्ण आकृतीबंध तयार झालेला आहे आणि कोणत्या पदासाठी किती पोस्ट आहेत हे दिलेलं आहे. आणि काही दिवसातच आता फॉर्म निघण्याची शक्यता आहे. फॉर्म निघाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे माहिती मिळून जाईल. जेव्हा अमरावती महानगरपालिकेची जाहिरात सविस्तरपणे येईल तेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येऊन जाईल, तेव्हा तुम्ही बघायला विसरू नका. आणि अमरावती महानगरपालिकेमध्ये कुठला सिलेबस राहील आणि अभ्यास कशाप्रमाणे करावा लागेल हे आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ येऊन जातील. त्याचप्रमाणे करंट अफेअर्स आणि जी केची तयारी करायची असेल तर ते सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही सविस्तर जाऊन बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. कारण रोज पाच ते दहा मिनटं आपण करंट अफेअर्स किंवा जी केचे व्हिडिओ बघितले तर आपल्याला त्याचा परीक्षेमध्ये खूप फायदा होतो. तर अशा नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हा आकृतीबंध आता तयार झालेला आहे आणि जागा पण फिक्स झालेली आहे. लवकरात लवकर जाहिरात येण्याची शक्यता आहे, तर अभ्यासाला आपल्याला लागायला हवं.
तर पुढचे अपडेट आपण लवकरात लवकर घेऊन येणार आहोत. पुढे काही सविस्तर जागा दिलेली आहेत, त्यासुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर इथे पुढे पदे दिलेली आहेत. गट अ मधली अतिरिक्त आयुक्त एक पद आहे, अतिरिक्त आयुक्त एक पद आहे आणि हे वेगवेगळे पदं आहेत. नगर विकास विभाग शासन निर्णय उपआयुक्त दोन पद आहेत, कार्यकारी अभियंता दोन, उप अभियंता पाच, सहसंचालक नगर रचना एक पद आहे आणि मुख्य लेखा परीक्षक एक पद आहे. तर असे वेगवेगळे पदे दिलेली आहेत. पुढे दिलेलं आहे मुख्य लेखा अधिकारी एक पद आहे, पर्यावरण संवर्धन अधिकारी एक पद आहे, मूल्य निर्धारण कर संकलन अधिकारी एक पद, पशुशल्य चिकित्सक एक पद, मुख्य अग्निशामक अधिकारी एक पद, वैद्यकीय अधिकारी एक, शिक्षण अधिकारी एक, नगर सचिव एक, कार्यक्रम व्यवस्थापक एक, सहआयुक्त चार, समाज विकास अधिकारी एक आणि उपमुख्य लेखापरीक्षक एक. तर हे सगळे गट अ मधले पदं असल्यामुळे हे सगळे अधिकारी पोस्टचे पदं आहेत. तर यामध्ये एक एकच पद दिलेलं आहे, कारण गट अचे जे पदं आहेत यामध्ये वेतन श्रेणी पण खूप राहते, त्यामुळं आणि जागा पण खूप कमी असतात, तर त्यांचं एक एकच पद इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती अमरावती महानगरपालिकेची रिक्त जागेंची अपडेट्स. आता अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.